मकर संक्रांती झाली की प्रत्येकजण वाळवणाच्या पदार्थाला सुरुवात करतात. तर तसाच आजचा आपला पहिला हा पदार्थ आहे वाळवणामधील बटाट्यापासून बनवलेले एकदम असे खुसखुशीत पापड. फक्त दोन बटाट्यापासून आपण पन्नास ते साठ पापड बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीने आणि तेही फक्त दहा मिनिटात, कुठलीही जास्त पूर्वतयारी न करता फक्त दहा मिनिटात तयार होणारे एकदम मस्त असे कुरकुरीत पापड. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी ही बटाटे सोलून घेतले. साधारणतः दोन बटाटे आहेत आणि एक छोटंसं बटाटं शिल्लक राहिलं होतं, म्हणजे अर्ध बटाटा होतं ते सुद्धा इथं मी सोलून घेतलेत. आणि सोलून घेतल्यानंतर हा बटाट्याचा याचा किस तयार करून घेतला. या तिन्ही बटाट्याचा मी किस तयार करून घेतला आणि साधारणतः दोन ते तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतले. तर हे बघा एकदम फ्रेश हा किस तयार झाला. आता काय करायचं, गॅसवर पातेलं ठेवून घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला साधारणतः दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचे. प्रमाण एकदम परफेक्ट पाहिजे, जितकं प्रमाण परफेक्ट असेल तितके आपल्या पापड एकदम व्यवस्थित आणि छान होतात. पहिल्यांदा एक वाटी पाणी टाकून घेतलं मी आणि नंतर दुसरी वाटी. पातेलं थोडंसं मोठं घ्यायचं म्हणजे शिजायला नंतर छान व्यवस्थित शिजलं जातं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. कधीही पापड्या करता वेळेस आपण मीठ थोडंसं जास्त वापरायचं, जेणेकरून पापड्या खाताना छान लागतात. मीठ छानपैकी विरघळून घेतलं, त्यामध्ये जो बटाट्याचा किस तयार करून घेतला तो यामध्ये घालून घ्यायचा. आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो शिजायला जास्त वेळ लागत नाही, साधारणतः फक्त पाच मिनिटं लागतात. तर तुम्ही काही मिनिटातच पाहू शकता याचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे, किस पण छान व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता यामध्ये मी साधारणतः एक वाटी भिजत ठेवलेला साबुदाणा टाकून घेत आहे. हा साबुदाणा मी साधारणतः पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. साधारणतः फक्त एक वाटी साबुदाणा आहे. हा एक वाटी साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आणि आपल्याला हे पूर्णपणे शिजण्यासाठी फक्त पंधरा मिनिटं लागतात, जास्त वेळ पण लागत नाही. साबुदाणा भिजत ठेवलेला होता त्यामुळे पटकन शिजला जातो. आणि आपल्याला ही प्रोसेस लो टू मीडियम हीटवर करायची, म्हणजे कमी गॅसवर शिजल्यामुळे तो साबुदाणा आतून छान व्यवस्थित शिजला जातो. आणि साबुदाणा शिजत शिजत आल्यानंतर तुम्ही यामध्ये जिरे पण घालू शकता, पण इथे उपवासाचे पापड आहेत त्यामुळे मी जिरे घालणार नाही. तुमच्याकडे उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही घालू शकता किंवा कोथिंबीर पण घालू शकता. इथे मी थोडीशी रेड चिली फ्लेक्स टाकून घेत आहे, ज्याने चवही छान येईल, किंवा तुम्ही इथे तिखट पण टाकू शकता. रेड चिली फ्लेक्स टाकल्यानंतर परत मी हे पाच मिनटं असंच कमी गॅसवर शिजवून घेतले तर तुम्ही पाहू शकता याला पूर्णपणे घट्टपणा आलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपल्याला हे मिश्रण थंड होण्यासाठी असंच रूम टेम्परेचरवर ठेवून घ्यायचं. तर हे बघा मी पूर्णपणे या मिश्रणाला थंड केले. थंड केल्यानंतरच आपण याचे पापड घालणार आहोत. आणि हे जे पापडे आहेत ते तुम्ही एखाद्या कपड्यावरसुद्धा घालू शकता किंवा तुमच्याकडे असं पॉलिथिनचा एखादा पेपर असेल त्यावरसुद्धा तुम्ही घालू शकता. इथे मी एक छोटासा पेपर अंथरून घेतलेला आहे, म्हणजे त्याला आपण मेन कापड देखील म्हणू शकतो. त्याला मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून नंतर पापड याला चिटकणार नाहीत, त्यामुळे अगोदर तेल लावून घेतले पूर्ण पेपरला. आणि एक एक करून आपण अशा अशा थोडं थोडं मिश्रण यावर टाकून याचे आपण पापड तयार करून घेणार आहोत. तुम्ही छोटे लहान मोठे कसेही घालू शकता, तुम्ही तुमच्या आकारानुसार तुम्हाला कितपत लहान आणि मोठे हवेत तर इथे मी मीडियम आकारामध्येच बनवून घेत आहे. एक एक करून सगळे हे पापड मी बनवून घेत आहे. मिश्रण पूर्णपणे थंड करूनच आपल्याला पापड घालायचे. जर तुम्ही मेन कापडावर घालत असाल तर मिश्रण पूर्णपणे थंड करा आणि जर कपड्यावर घालत असाल तरी मिश्रण थंड करा, कारण तर मिश्रण जर गरम असेल तर मेन कपडा घालत असेल तर मेन कापड वितळू शकतं. त्यामुळे पूर्णपणे मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची. तर हे बघा, सगळे इथे मी पापड घालून घेतले. तर साधारणतः एवढ्या मेन कापडावर मला हे पुरलं नाही म्हणून मी परत दुसऱ्या मेन कापडावर घालून घेतले आहेत. तर आता आपण साधारणतः दोन दिवस उन्हामध्ये असंच याला वाळवून घेणार आहोत. तर दोन दिवसानंतर मी हे छान उन्हामध्ये वाळून घेतले होते. तर तुम्ही पाहू शकता छान असे कडकडीत हे वाळले गेलेले आहेत आणि तेलामध्ये टाकताच एकदम असे चौपट फुलणारे पापड बनवून तयार होतात. फक्त दोन बटाटे आणि एक वाटी साबुदाणापासून बनवलेले आहेत. खायलाही खूप छान लागतात. नवीन पद्धतीने बनवले आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळी वाळवण्याच्या पदार्थामध्ये हा पदार्थ म्हणजे या पापडचा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. तर तेलामध्ये सुद्धा तुम्हाला मी एक तळून दाखवते. तर तेलामध्ये टाकताच मस्त असं चौपट फुलणारे तर आपले बटाटा साबुदाण्याचे पापड बनवून तयार आहेत. एकदम नवीन पद्धत आहे, कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरून नक्कीच पापड बनवून बघा. खायलाही खरंच खूप छान आणि मस्त लागत होते. आणि इथे आपल्याला पापड घालण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही. मिश्रण शिजायला फक्त दहा मिनिटं लागतात आणि पापड घालायलाही फक्त दहा मिनिटं, मोजून आपल्याला वीस मिनिटात आपली recipe बनवून तयार होते. जास्त तामझाम न करता, कुठलीही पूर्वतयारी न करता पटकन होणारे आपले साबुदाणा बटाट्याचे पापड बनवून तयार आहेत. तुम्ही या उन्हाळी वाळवणामधील हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला आणखीन उन्हाळी वाळवणामधील कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि ही recipe कशी वाटली ते सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.